Bigg Boss Bigg Boss Bigg Boss मंडळी, पहिल्याच दिवशी दिव्या शिंदे सरकार जी स्वतःला वाघीण समजत होती, पहिल्याच टास्कमध्ये जे आहे ते दुखापत घेऊन पडलेले दिसत आहेत आणि चाहते जे आहेत ते याच गोष्टीवर नाराज होताना आपल्याला दिसत आहेत. मंडळी, आज बिग बॉसचा दुसरा टास्क पार पडला, ज्याच्यामध्ये राशन टास्क होता. बिग बॉसचं पहिल्या दिवशी आलेलं तुफान हे एकाही स्पर्धकाला थांबवता आलं नाही, म्हणून बिग बॉसने जे आहे ते घर चित्र विचित्र करून जे आहे ते सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकल्या होत्या आणि तीच सावरण्याची जबाबदारी कंटेस्टंटला दिली होती. मात्र मंडळी, हेच सगळं सावरत असताना राशन टास्कसुद्धा बिग बॉसने त्याच्यामध्ये टाकला आणि मंडळी याच्याचमध्ये दिव्या शिंदे असं ते ठेवताना म्हणत असते की अख्ख्या जिल्ह्याची भांडे दिली इतके काय, आणि तेच भांडे ठेवत असताना काहीतरी दुखापत दिव्या शिंदेला झालेली दिसत आहे आणि सगळे कंटेस्टंट डॉक्टरला बोलवा, डॉक्टरला बोलवा असं म्हणत आहेत. मंडळी, पहिल्या दिवशी वाघीण म्हणवणारी दिव्या शिंदे पहिल्याच टास्कला अशी आजारी पडेल अशी प्रेक्षकांना बिलकुल अपेक्षा नव्हती, कारण पहिल्या दिवशी ज्या जोमाने ते बाहेर आपण तिच्या कॉन्ट्रोवर्सीज किंवा बाहेर आपण तिच्या जर भूमिका पाहिल्या तर त्या अत्यंत कडक आहेत. मात्र बिग बॉसच्या पहिल्याच टास्कमध्ये तिनं प्रेक्षकांना एवढंच नाराज करणं जे आहे ते अपेक्षित नव्हतं. मंडळी, आजपासून कदाचित असं वाटत आहे की थोडा स्पायसीपणा हा बिग बॉसमध्ये येऊ शकतो, कारण पहिल्या 2 दिवसापासून सर्व प्रेक्षक नाराज होते की यावर्षीच्या स्पर्धकामध्ये दम नाही आणि खुलून खेळण्याची एकामध्येही जी आहे ती हिंमत नाही. फक्त छोट्या छोट्या गोष्टीमुळे आणि टीव्हीवर दिसण्यासाठी तन्वी कोलतेसारखा राडा छोटा मोठा होत असतो. मात्र स्पर्धकांमध्ये खेळण्याची आणि गेल्या वर्षी जी स्पायसीपणा बिग बॉसमध्ये होता तो यावर्षी दिसत नाही आहे. मात्र मंडळी, आजपासून असं वाटत आहे की हळूहळू जे आहे ते बिग बॉसमध्ये आता स्पायसीपणा येत आहे आणि पहिल्याच दिवसात दिव्या शिंदे आजारी पडलेली आहे, म्हणजे तिला दुखापत झालेली आहे. मात्र मंडळी, आता रात्री पाहण्यासारखं हेच आहे की नेमकं तिला काय झालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीपासून बिग बॉसमध्ये आता प्रेक्षकांना इंटरेस्ट येणार आहे का. पाहत राहा अस्सल खबरी.